संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज शिरीष महाराज मोरे लिखित छत्रपती शिवराय समजून घेताना या पुस्तकाचं प्रकाशन 25 मार्च रोजी करण्यात येणार आहे.
जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज हरिभक्तपरायण शिरीष महाराज मोरे लिखित छत्रपती शिवराय समजून घेताना या पुस्तकाचं प्रकाशन सोमवार दिनांक 25 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता शिवस्मारक सभागृहात हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज चव्हाण आणि शिवचरित्र व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळाचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी पत्रकार परिषदेत दिली. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाच्या 350व्या वर्षानिमित्त हरिभक्तपरायण शिरीष महाराज मोरे यांनी छत्रपती शिवराय समजून घेताना हे पुस्तक लिहिलं आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची धर्मनिष्ठता, त्यांनी घालून दिलेला देव, देश, धर्माचा मार्ग आदी विषयांवरील माहिती या पुस्तकातून देण्यात आली आहे. विशेष म्हणजे या पुस्तकाच्या विक्रीतून मिळालेला नफा लेखक अथवा प्रकाशकांना मिळणार नसून हे उत्पन्न ऐतिहासिक राष्ट्रीय विषयांसाठी वापरलं जाणार आहे, असंही रंगनाथ बंकापूर यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला शिवस्मारकचे सचिव गंगाधर गौसाणे, संचालक धनंजय कुलकर्णी, प्राध्यापक देवानंद चिलवंत, व्यवस्थापक मल्लीनाथ भटकर यांची उपस्थिती होती.